राज्यात शनिवारपासून पावसाचा जोर वाढणार, काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता. मागील 2 दिवसांपासून कोकणासह घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईसह इतर भागात अधूनमधून पाऊस पडतोय. दरम्यान, संपूर्ण राज्यात शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. गेले काही दिवस पावसाचा जोर ओसरला होता. मात्र मागील 2-3 दिवसांपासून पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. कोकण आणि घाट परिसरात पावसाचा जोर आहे. दरम्यान, गंगीय पश्चिम बंगालच्या उत्तरेकडील भागांवर आणि शेजारच्या भागात चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. ही प्रणाली समुद्र सपाटीपासून सरासरी 5.8 किलोमीटर उंचीवर पसरली आणि दक्षिणेकडे झुकली आहे. तसेच कमी दाबाचा पट्टा उत्तर गुजरातपासून गंगीय पश्चिम बंगालच्या उत्तरेकडील भागांवर आणि मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंडमधील परिसरावर समुद्रसपाटीपासून सरासरी 3.1 किलोमीटर उंचीवर आहे. याचबरोबर महाराष्ट्र कर्नाटक किनाऱ्यालगत समुद्रसपाटीपासून कमी दाबाचा पट्टा कायम आहे. वरील हवामान प्रणाली पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. याचाच परिणाम म्हणून शनिवारपासून मंगळवारपर्यंत राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. या कालावधीत अनेक भागात मुसळधार तर काही भागात अतिवृष्टीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. प्रामुख्यानं कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात पावसाचा सर्वाधिक जोर राहील. तर कोकण आणि घाट परिसरात काही ठिकाणी रविवार आणि सोमवारी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.